शेती,
शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन,
बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. शिवसेनेचा दणका, रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात. नागरिकांना श्वसनाचा त्रास होण्याची पालिका प्रशासन वाट पाहत आहे का, असा जाब शिवसैनिक संजय विचारे यांनी विचारला. डोंबिवली पूर्वेकडील पार्थली येथील श्री मंगल कार्यालय ते साईबाबा मंदिर पर्यंतच्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. पावसाळ्यात खड्डे मातीने भरल्याने सर्व धूळ उडत आहे. त्यामुळे येथील नागरिकांना श्वसनाचा त्रास होण्याची वाट पाहताय का, असा जाब शिवसैनिक संजय विचारे यांनी पालिका प्रशासनाला विचारला. पार्थली येथील रस्त्याची पाहणी करण्याकरता माजी नगरसेवक महेश पाटील व शिवसैनिक संजय विचारे, संजय राणे यांनी शहर अभियंता अनिता परदेशी यांना बोलावले होते. शिवसैनिक विचारे यांनी यावेळी येथील रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराच्या कर्मचाऱ्याला चांगलेच झापले. यावेळी परदेशी यांनी त्या कामगाराला क्वालिटीचे काम करा अशा शब्दात सुनावले. शिवसेनेचा दणका बसताच काही वेळात येथील रस्त्याच्या डांबरकरणाच्या कामाला सुरुवात झाली. पावसाळ्याचे कारण पुढे करत येथील रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण काम रखडले होते. आता पावसाळा जाऊन एक आठवडा उलटला तरी रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली नव्हती. या परिसरात रस्त्यातील धुळीचे साम्राज्य पसरले आहे. धुळीने येथील नागरिकांना श्वसनाचा त्रास होण्याची वाट पाहताय का, असा जाब शिवसैनिक संजय विचारे यांनी विचारला. यावेळी काही नागरिकांनी रस्त्याचे काम युद्धपातळीवर सुरू करा असे पालिकेच्या शहर अभियंता परदेशी यांना सांगितले. काही वेळातच येथील रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात झाल्याबद्दल विचारे यांनी पालिका प्रशासनाचे आभार मानले. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
मागणी हीच आहे, आम्ही अनेक महिन्यापासून संजय विचारे असतील, आमचे संजय राणे उर्फ अण्णा असतील, आम्ही अनेक दिवसापासून पाठपुरावा करतोय की हा रस्ता बनला पाहिजे. कारण गणपती झाले, दसरा झाला तरी अजून इथे काहीच नाही. आणि डोंबिवलीतील सर्वात मोठ्या मूर्त्या ह्या गोग्रासवाडीमधल्याच असतात, त्या 5-6 प्रतिष्ठित गणपती ते डोंबिवलीतले आहेत. परंतु सर्व जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो कामच करत नाही. तुम्ही बघाल संपूर्ण धुळीचे लोट संध्याकाळच्या टायमाला जेव्हा पब्लिक आवर असतो तेव्हा लोट उठताना लोकांच्या घरामध्ये धूळ जाते, त्याच्यामुळे श्वसनाचे आजार जडण्याची शक्यता आहे. म्हणून आज उपायुक्तांना बोलवून आज त्यांना सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर हा रस्ता करा. त्यांनी आश्वासन दिलं की आज पॅचिंग करताना दिवाळीनंतर कॉन्क्रीटचं काम चालू करू. परंतु आता आज काय होतं रात्री ते बघावं लागेल, नाहीतर मग आम्हाला उग्र आंदोलन करावं लागेल. आम्ही अनेक वर्षापासून हा वॉर्ड तुम्ही बघितलं तर कुठे तुम्हाला साधा कागद सुद्धा पडलेला दिसणार, परंतु मागील महिना 2 महिन्यापासून जेव्हा हे नवीन कॉन्ट्रॅक्ट दिलाय तेव्हापासून संपूर्ण वॉर्डामध्ये कचरा साचलेला आहे आणि त्याच्यावरती कोणी लक्ष देत नाही. म्हणून आयुक्तांची आज भेट घेऊन त्यांना सांगितलं की अशी परिस्थिती तुम्ही लवकरात लवकर याच्यावरती उपाययोजना करा. प्रमुख मुद्दा कचऱ्याचाच आहे.
नाही उचलला जात, त्यांना अजून माहित नाही. कचरा उचलला त्यांची फक्त गाडी येऊन येते, परंतु रस्ते जे साफ करावे लागतात त्यांच्याकडे मॅन पॉवर नाही, त्याच्यामुळे तो कचरा तसाच पडून राहतो. अनेक दिवस, दोन दोन तीन तीन दिवस एका ठिकाणी कचरा राहतो. त्याच्यामुळे आयुक्तांना आज बोलावलं, आयुक्तांनी स्वतःहून पाहणी करून गेले.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.